रायगड जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. दोन दिवस मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस कोसळतोय. अतिमुसळधार पावसामुळे दरडी कोसळणे, रस्ता खचणे, झाडं उन्मळून पडणे अशा अनेक घटना ठिकठिकाणी होताना दिसून येत आहेत. म्हाप्रळ पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावरती काल दुपारी चार वाजण्याच्या सुमारास चोचिंदे गावाजवळ भलं मोठं वडाचं झाड रस्त्यावरती कोसळलं. सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, मात्र एक दुचाकी स्वार थोडक्यात बचावलाय. रस्त्यावरती वाहनांच्या लांबच्या लांब रांगा पाहायला मिळाल्या. घटनास्थळी पोलीस प्रशासनाने धाव घेतली. या राष्ट्रीय महामार्गा शेजारी महाड एमआयडीसीची रासायनिक सांडपाणी वाहून नेणारी पाईपलाईन आहे. ही पाईपलाईन टाकण्यासाठी एमआयडीसीने रस्त्याच्या शेजारी मोठे मोठे खड्डे खोदून पाईपलाईन टाकली आहे. त्यामुळे रस्त्या शेजारी असणारी झाडे कमकुवत झाली असून ती रस्त्यावरती कोसळत आहेत. चोचिंदे गावाजवळ मॉडर्न इंग्लिश स्कूल समोर भलं मोठं वडाचं झाड कोसळलंय. आणखी झाडं कोसळण्याची शक्यता यामुळे आता वर्तवण्यात येते. शासनाने त्वरित उर्वरित झाड हटवण्याचं काम लवकरात लवकर करावं अशी मागणी येथील स्थानिक ग्रामस्थ करतायत.